न्यूमरॉलॉजी म्हणजेच अंकशास्त्र हा सर्वांच्या कुतूहलाचा विषय आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण 2026 हे साल आपल्या सर्वांसाठी कसे असेल हे पाहिले आहे. मग सर्वांसाठीच हे वर्ष समान असेल का? तर नाही. प्रत्येकाची जन्मतारीख वेगळी, त्याप्रमाणे प्रत्येकासाठी हे वर्ष पण वेगळे असणार. नमस्कार, मी healer Anjali Jadhav, founder thepositivenewsworld.com and Heal with Anjali. आज मी तुमचा पर्सनल इयर नंबर कसा काढायचा याबद्दल बोलणार आहे. पर्सनल इयर म्हणजे काय? तर एका ठराविक वर्षात आपल्या आयुष्यात कोणती ऊर्जा ॲक्टिव्ह असणार आहे हे समजून घेण्याचा एक मार्ग आहे. कॅलेंडर सगळ्यांसाठी एकच असते, पण अनुभव प्रत्येकाचा वेगळा असतो. म्हणून पर्सनल इयर कसे काढायचे हे आपण स्टेप बाय स्टेप पाहूयात. आता यासाठी आपल्याला काय लागणार आहे? तर तुमची जन्मतारीख, तुमचा जन्म महिना आणि चालू वर्ष, म्हणजे इथे आपण 2026 हे वर्ष घेतोय. त्यासोबतच तुम्ही एक पेन आणि वही घेऊन बसा, म्हणजे तुम्हाला तुमचे पर्सनल इयर कॅल्क्युलेट करता येईल. आता माझ्या जन्मतारखेचे उदाहरण आपण इथे घेऊयात. माझी जन्मतारीख आहे 28 डिसेंबर. मग स्टेप पहिली अशी असेल की जन्मतारखेची टोटल म्हणजे 28, 2 अधिक 8 म्हणजे 10 आणि फायनल बेरीज त्याची येते 1. स्टेप नंबर 2मध्ये काय की महिना डिसेंबर म्हणजे 12, 1 प्लस 2 म्हणजे 3 आणि स्टेप 3मध्ये वर्ष 2026, त्याच्यामध्ये 2 प्लस 0 प्लस 2 प्लस 6 म्हणजे टोटल येते 10 आणि शेवटी एक नंबर येतो सिंगल 1. आता आपण हे सगळे अंक जर जोडले म्हणजे तारखेचा 1, महिन्याचा 3 आणि वर्षाचा 1 असे टोटल होते 5. म्हणजेच 2026साठी माझा पर्सनल इयर नंबर आहे 5. आता हा बुधाचा म्हणजेच बुद्धीचा अंक आहे, त्यामुळे बुद्धीला चालना मिळेल अशा कामांमध्ये यश मला मिळू शकते. आता पाहूयात की पर्सनल इयर 5मध्ये काय जाणवू शकतं. सर्वसाधारणपणे आयुष्यात जास्त प्रमाणात बदल जाणवतील. काम, भूमिका, जबाबदाऱ्या बदलतील, नवीन लोक भेटतील, नवीन दिशा दिसू लागेल. पण कधीकधी मन अस्थिर वाटू शकतं, घाईघाईने निर्णय घ्यावेसे वाटतील, पण सगळं एकाच वेळी करायची इच्छा निर्माण होईल, पण ते आपण करायचं नाही.
पर्सनल इयर 5मध्ये काय करावं? तर बदल स्वीकारा पण विचार करू. संवाद स्पष्ट ठेवा. नवीन गोष्टी शिका. रुटीन आणि फ्लेक्सिबिलिटी याचा समतोल ठेवा. स्वतःला व्यक्त करा, बोला, लिहा, शेअर करा, जे मी आता करते. या वर्षाचा मंत्र आहे change with awareness. Personal year 5मध्ये आपण काय करू नये? तर घाईघाईत मोठे निर्णय घेऊ नये. खूप कमिटमेंट एकाच वेळी करू नये. शरीर आणि झोप दुर्लक्षित करणं आपल्याला महागात पडू शकतं. सतत मोबाईल किंवा कोणत्याही स्क्रीनचा वापर करू नये. अस्वस्थ मनाने निर्णय घेणं टाळावं. आरोग्याच्या दृष्टीने पर्सनल इयर 5 हे कसे असेल? तर हा बुधाचा म्हणजेच बुद्धीचा अंक आहे. त्यामुळे नर्वस सिस्टीम सेन्सिटिव्ह राहू शकते आणि सामान्यतः त्यामुळं काय होईल तर अँझायटी, पचन बिघडणं, झोपेचा गोंधळ होणं किंवा BP, acidity यामध्ये फ्लक्च्युएशन होणं, अशा आरोग्यविषयक तक्रारी तुम्हाला जाणवू शकतात. आता यासाठी आपण कोणती काळजी घ्यायची? तर आपली दिनचर्या ती आहे ती आपण नियमित ठेवायची. दीर्घ श्वसन नियमितपणे करायचे. स्माईल मुद्रा मेडिटेशन, EFT tapping यासारख्या मन शांत ठेवणाऱ्या हिलिंग मोडॅलिटीज आपण आत्मसात करायच्या. चालणं, ग्राउंडिंग, अर्थिंग अशा प्रकारची जीवनशैली आत्मसात करायची आणि एखाद्या प्रोफेशनल क्रिस्टल थेरपी हीलरचा सल्ला घेऊन तुम्ही citrine for change and confidence, green aventurine for growth without stress, amazonite for overthinking and nervous system calmness, tiger's eye for protection from impulsive decision असे क्रिस्टल्स वापरू शकता, परंतु त्यासाठी एखाद्या तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. पाचू हे जरी बुधाचं रत्न असलं तरी ते योग्य जाणकार व्यक्तीचा सल्ला घेऊन मगच धारण करावे, कारण अशी रत्न धारण करताना कुंडलीमधील बऱ्याच गोष्टींचा विचार पण करावा लागतो. पण माझे वैयक्तिक मत असे आहे की कोणतेही बाह्य उपचार करण्यापेक्षा जीवनशैली सुधारण्याचा प्रयत्न करा, तो जास्त प्रभावी उपाय ठरतो. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, न्यूमरॉलॉजी ऑफ the year किंवा numerology of the personal year म्हणजेच तुमचे भविष्य सांगणं नाही किंवा तुमच्यामध्ये भय निर्माण करणंही नाही. या प्रेडिक्शनचा वापर करून आपण काय करावे आणि काय करू नये हे ठरवण्याची दिशा आपल्याला मिळते, त्यासाठी त्याचा वापर करावा. शेवटी आपली इच्छाशक्ती आणि जाणीव नेहमीच सर्वात मोठी असते. थोडक्यात काय तर पर्सनल इयर 5 बदल घडवते पण संतुलन शिकवते. जर आपण घाई टाळली, शांत राहिलो आणि शरीर मन संतुलित ठेवले तर हे वर्ष खूप सुंदर ग्रोथ देऊ शकते.
पुढच्या व्हिडिओमध्ये मी पर्सनल इयर 1 ते 9 प्रत्येक अंक सविस्तर सांगणार आहे. तुम्ही तुमची बर्थ डेट कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तोपर्यंत स्माईल करा आणि स्वतःची काळजी घ्या. Stay blessed. Thank you.